आणि म्हणून मला अभिमानही आहे की असा एक कार्यकर्ता आपण ज्याला पुढे केलं, ज्याला आमदार केलं, तो इतक्या हिरिरीने काम करतोय, इतक्या जोरात काम करतोय. आणि मी तर वरती पार्टी करायला ते सांगितलं आहे, नेतृत्वालाही सांगितलं की पुढचं आमचं जळगाव जिल्ह्याचं भविष्य आहे भारतीय जनता पक्षात. मला सुरुवातीला असं वाटत होतं अनेक वर्ष की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात सुंदर इमारत कोणाची आहे प्रशासकीय, तर ती जामनेरची आहे. कारण मी बी ओ टीवर वाढलेली होती. बी ओ टी तत्वावर मी पंचायत समितीचं ऑफिस, काही शाळा जिल्हा परिषदच्या या बी ओ टी तत्वावर बांधल्या. आणि म्हणून मी सगळ्यांना सांगायचो की ऑफिस बघायचं असेल आमचं पंचायत समितीचं तर जामनेरला या. पण आज माझा भ्रमनिरास झाला. मी इथे आल्यावर मला कळालं की अशी इमारत प्रशासकीय इमारत असू शकते म्हणून. गुलाबभाऊ मी पाहून तर अचंबित झालो. जिल्हाधिकारी सोबत होते, सी ओ सोबत होते. खरोखर हे स्वप्नागत वाटतंय मलाही. म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांचं कार्यालय एवढं सुंदर नाही आहे, त्यांची कॅबिनसुद्धा इतकी चांगली नाही आहे. आम्ही मंत्री आहोत, आमचं कार्यालय इतकं सुंदर नाही आहे, इतकं डेकोरेटेड नाही आहे, पण इतकं सुंदर कार्यालय, आतमध्ये ग्रीनरी पण आहे, आर्टिफिशियल लॉन आहे, झाडं आहेत, बसायला व्यवस्था आहे. म्हणजे मला वाटतं आता सगळ्यात जास्त गर्दी या कार्यालयातच राहत जाईल. चांगले सोफा सेट आहेत, टॉयलेट बाथरूम तर आमच्या घरी नसतील असे इतकं चांगल्या दर्जाचे त्या ठिकाणी बांधलेले आहेत. पण काय काय बोलावं या सगळ्या कार्यालयाबद्दल हे मलाही कळत नाही आहे. आणि इतकं सुंदर कार्यालय, आणि तेही सोळा महिन्यामध्ये, म्हणजे सगळ्यात गमतीचं, आम्ही कार्यालय बांधतो एक वर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष, सात सात वर्षाची कार्यालय पंचवीस कोटी म्हणजे पाच सात वर्षाचा कार्यक्रम असतो ना, धडक मोहीम असते आमची, चालू द्या. पण इतका पाठपुरावा मंगेश दादांनी त्या ठिकाणी केला, पैसेही आणले आणि सगळी चांगली टीम आणून या ठिकाणी प्रशासकीय इमारत सोळा महिन्यामध्ये, म्हणजे दोन महिने आता निवडणुकीला आहे, बरोबर टायमिंग साधून त्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आज पूर्ण केलेला आहे. म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. आणि मंगेशदादाचा स्वभाव मला माहीत आहे, कुठे ठेकेदारी नाही, कुठे चिंधी चोऱ्या नाही, मले काय तुले काय किती काय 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 असं काही भागच नाही तिथे. फक्त काम चांगलं झालं पाहिजे, वेळेत झालं पाहिजे, दर्जेदार झालं पाहिजे, यासाठी त्यांचा नेहमी नेहमी पाठपुरावा असतो. मंगेश जरा तुम्ही सांगितलं की अनेक वेळा गिरीश भाऊ पत्रही वाचत नाही, म्हटलं असं सांगू नका, आणि त्यांना असं वाटेल की सगळे पत्र बिना वाचताच सह्या करता का मंत्री, काहीतरी गैरसमज होईल. नाही, तुमच्यावर विश्वास आहे म्हणजे सांगू नका ना.
ते तुम्ही सांगितलं खरं आहे, पण हे जाहीर बोलायचं नसतं असं. नाही तर उद्या प्रेसवाल्याचं की सांगा हे म्हणे बाबा आमदार म्हणतो बिना वाचता सह्या करतात. आजकाल कसं चाललंय तुम्हाला तर माहिती आहे मीडिया. त्यामुळे असं आता बोलू नका याच्या पुढे. आता याच्या पुढे मी वाचूनच घेत जाईल सगळं काय असं तसं. पण मित्र मी खरंच सांगतो, लोकप्रतिनिधी कसा असावा, नेता कसा असावा, आमदार कसा असावा, त्यातला कार्यकर्ता कसा असावा, तर मी खरंच सांगेल मंगेश दादा सारखाच असावा. आम्ही तारीफ तर कोणाची करतोच तोंडावर कार्यक्रमाला गेलो की, कोणालाच वाईट म्हणत नाही. पण मी प्रामाणिकपणे सांगतो, तुम्हालाही पटत असेल की इतका धडाडीने काम करणारा कार्यकर्ता, केव्हाही विचारलं कुठे मंत्रालयात आहे, कुठे विधानभवनात आहे, कुठे या ऑफिसला आहे, कुठे त्या ऑफिसला आहे, कधीच असा कंटाळा नाही. घेतली फाईल की चाललं. मला त्या आर टी ऑफिसला समजलं नाही, मी म्हटलं असं कसं काय दुसरं ऑफिस आणलं यांनी. तर किशोरप्पा आमचे म्हणे मया नंबर होता, हा कसा का मध्ये घुसून गेला. केवढा डोक्याला ताप झाला आमच्या, किती भानगडी. मुख्यमंत्री महोदय मला म्हणे अरे बाबा ते रद्द करावं लागेल चाळीसगावचं. म्हटलं रद्द किती होणार नाही आता, ते ते झालंय म्हटलं, आता आता ते रद्द होणार नाही. म्हटलं अजून एक द्या, म्हणजे तीन तीन. म्हणजे महाराष्ट्रात असं कुठे आहे का? म्हटलं जळगाव जिल्ह्यात करत असं म्हटलं महाराष्ट्रात. तेही कार्यालय झालं. आमच्याकडचे लोक म्हणायला लागले का म्हणे भाऊ ते मागून आले त्यांच्याकडे होऊन गेलं, मंगेश दादा तुम्ही सहा आटम झाले, आपल्याकडे कसं काय आलं यार. म्हटलं असं का करू, आपलं जळगाव लागू नये जळगाव जामनेर म्हटलं पंचवीस किलोमीटर आहे, ते लांब आहेत. मग भडगावला झालं, मग तेवढे परत भडगावला बी झालं. आता मी काय सांगू त्याला, म्हटलं मग जाऊ द्या म्हटलं, आता काय बोलायचं म्हटलं. पण इतक्या जिद्दीने त्यांनी ते आर टी ओ कार्यालय त्या ठिकाणी ऑफिस त्या ठिकाणी केलं. खरंच त्यांचं किती कौतुक करावं आणि त्यांचा पाठपुरावा, त्यांचं हे कॉम्प्युटरच आहे. आणि म्हणून मला अभिमानही आहे की असा एक कार्यकर्ता आपण ज्याला पुढे केलं, ज्याला आमदार केलं, तो इतक्या हिरिरीने काम करतोय, इतक्या जोरात काम करतोय. आणि मी तर वरती पार्टी करायला ते सांगितलं आहे, नेतृत्वाला सांगितलं की पुढचं आमचं जळगाव जिल्ह्याचं भविष्य आहे भारतीय जनता पक्षाचं. कारण नेता लागतोच. आम्ही किती वर्ष काम करणार आहोत, झाल्या सहा टर्म झाल्या सात टर्म, किती तीस पस्तीस वर्षाला आम्ही सतत काम करतो आहोत. शेवटी कुठे कुठे थांबायचं असतं, पण पुढे कोण तेही आपल्यालाच करायचं असतं. आणि पुढे करत असताना काही काही ठिकाणी निर्णय चुकतात, पण काही निर्णय किती योग्य असतात ते तुम्हाला या ठिकाणी दिसलं असेल. मग जर चिंता करू नका, कोणाला काही म्हणू द्या, काही फरक पडत नाही. मी उत्तर देतो का कुठे कोणाला? मी अख्ख्या महाराष्ट्रात कोणालाच उत्तर देत नाही. जळगाव सोडत द्या, तर काय कुठे कुठे कुठेच नाही आहेत, पण मी उत्तरच देत नाही कोणाला. आपण आपलं काम करत राहायचं. माणूस कामाने मोठा होतो. आपण काय करतो, किती प्रामाणिकपणे काम करतो. लबाड गोष्टी लोकांच्या समोर येतात, त्यांना त्या कळतात. समोरचा माणूस काय, कसा आहे, काय करतोय काय नाही, हे लोकांना कळतं. त्याच्या बोलण्यावरून कळतं, त्याच्या वागण्यावरून कळतं, ते कळतं लोकांना. पण आपण म्हटलं आपण प्रामाणिकपणे सोडू नका, लोक आपल्याला डोक्यावर घेऊन नाचतील, डोक्यावर घेऊन नाचतील आपल्याला लोक.